नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. हे घर आहे 2 BHK semi furnish घर आणि या घराची किंमत आहे 49 लाख रुपये इतकी. या घराचं लोकेशन आहे न्यू साई कॉलनी, तपोवन परिसर, अमरावती. या घराची प्लॉट साईज येते 915 स्क्वेअर फूट. अगदी विद्यापीठापासून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर हे घर स्थित आहे. बाहेरचं एलिव्हेशन आपण अशा प्रकारे बघू शकतो. या ठिकाणी स्टील फ्रेममध्ये ग्लास गार्ड बसवलेला आहे आणि हॉलमध्ये येताना सुरुवातीला पोर्च आहे. पोर्चमध्ये PVC आहे. समोर बघू शकता कार पार्किंग आहे आणि बोरवेलची जागा जी आहे ते समोर आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी सुरुवातीला लोखंडी गेट आहे, जवळपास 150 किलोचा आहे आणि वरती जाणाऱ्या पायऱ्या ज्या आहेत त्या बाहेरच आहे, ज्याला ग्रॅनाईट आणि स्टील फ्रेम बसवलेली आहे. ही PVC आहे, यामध्ये लाईट आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे बाहेरचा एंट्रन्स आहे. घराच्या आतमध्ये आलो असता आपल्याला सुरुवातीला हॉलमधला हा सागवानचा दरवाजा दिसत आहे, जो की सागवान फ्रेममध्ये फिट आहे. तर घराच्या हॉलमध्ये POP केलेली आहे, ज्या POPमध्ये 6 लाईट आहे आणि लाईट सिरीज बसवली आहे. खाली टाईल्स बघू शकता अशा प्रकारे आहे. सुरुवातीला हा सागवानी दरवाजा, या ठिकाणी किचनमध्ये जाण्यासाठी जो दरवाजा त्याला ग्रॅनाईट बसवले आहे आणि हॉलमध्ये 2 विंडो आहे, ज्या जवळपास 4 बाय 6च्या आहे. तर अशा प्रकारे हा हॉल आहे विथ सागवान दरवाजा असलेला. आता आपण आणि हॉलमध्ये बघू शकता समोर जे आहे ते प्रिंटेड वॉलपेपर बसवलेला आहे, जो POP कलरला मॅच होतो. किचनमध्ये पण बघू शकता नक्षी प्रकारचं जे काम असते अशा प्रकारे काम असलेल्या कलरच्या रूपात आपल्याला किचन वट्यावरती टाईल्स बसवलेली दिसत आहे. आणि किचन वट्यावरती जवळपास 5-5.5 फूट टाईल्स आहे. आणि हा जो ग्रॅनाईटचा वटा तुम्ही बघत आहे, जो किचन वटा आहे तो ग्रॅनाईटचा आहे आणि यालाच लागून एक किचन येते, सॉरी बेडरूम आहे. जी बेडरूम मास्टर बेडरूम आहे, यामध्ये टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. बघू शकता यामध्ये वेस्टर्न पद्धतीची टॉयलेटची सीट बसवलेली आहे आणि या बेडरूममध्ये 3.5 बाय 5 फुटाचा एक विंडो दिलेली आहे आणि किचनमधूनच बाहेर जाण्यासाठी एक दरवाजा आहे, जो की बोडीमध्ये जातो आणि बोडीमध्ये आपल्याला जे की भारतीय पद्धतीचं टॉयलेट बाथरूम पाहायला मिळते. बघू शकता या ठिकाणी टाईल्स अशा प्रकारे बसवले आहे आणि शीट ही व्हाईट कलरमध्ये आहे. ही बोर्ड आहे जवळपास 4 फुटाची आणि समोर गेली की छोटी बोर्ड होऊन 2 फुटाची राहते. बघू शकता हे 2 फुटाची बोर्ड आहे, या साईडने 4 फुटाची होते. तर हा हॉल आहे जो बघितला आपण, वॉल पेपर बसवलेला प्रिंटेड. वरती जाताना आपल्याला ज्या काही पायऱ्या आहेत त्या पायऱ्याला ग्रॅनाईट प्लस टाईल्स, उभ्या बाजूने टाईल्स आहे आणि आडव्या बाजूने ग्रॅनाईट बसवलेली आहे. तर वर तर पोर्चला PVC आहे आणि बघू शकता या ठिकाणी स्टील फ्रेममध्ये ग्लास गार्ड बसवला आहे. वरतं पोर्चला पण PVC आहे आणि टाईल्स खालची बघा बांबू टाईपमध्ये आहे. हा वरचा हॉल आहे, जो की वरती एकच हॉल आहे. याला जवळपास एक विंडो आहे 4 बाय 6ची आणि हा शेवटचा मागचा ओपन एरिया ठेवलेला आहे. या ठिकाणी वरती एक टॉयलेट बाथरूम आहे, जे की वेस्टर्न पद्धतीचे आहे आणि वर जाण्यासाठी लोखंडी शिडी दिलेली आहे. सुंदर लोकेशन आहे. जवळपास घराच्या बाजूचा जो रोड आहे, समोरचा 30-35 फुटाचा रोड आहे आणि लोकेशन सुंदर आहे. हे घर 2 BHK आहे. 1250 ते 1300 स्क्वेअर फूट बांधकाम असलेलं. ज्यांना कोणाला घर विकत घ्यायचं आहे त्यांनी आमच्याशी संपर्क.